नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचं नाव आहे नाईट ड्राईव्ह आणि हा अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे नील जाधव यांनी. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. ही कधीही न विसरता येणारी घटना माझ्या मामासोबत घडली होती. माझा मामा शहरात राहायचा. त्यावेळी गणेशोत्सवाचे दिवस होते. गणेशोत्सव म्हटलं की एक वेगळीच मज्जा असायची. सगळे नातेवाईक गावी एकत्र जमायचे. दरवर्षी मामाही गणेशोत्सव साजरा करण्यासाठी गावी यायचा, पण त्यावर्षी त्याला नेमकी हवी तशी सुट्टी मिळाली नाही. त्याने मामीला आणि मुलांना पुढे पाठवले. त्याची कामे वगैरे आटोपून एक दिवस आधी तो गावाला येणार होता. नेहमीप्रमाणे ऑफिसमधून निघायला अपेक्षेपेक्षा जरा जास्तच उशीर झाला, पण स्वतःची गाडी असल्यामुळे तशी काळजी करण्याचे काहीच कारण नव्हते. ऑफिसमधून निघाल्यावर घरी जाण्याऐवजी तो सरळ गाडी घेऊन गावी यायला निघाला. रात्री ड्राईव्ह करणे त्याच्यासाठी तसे काही नवीन नव्हते, पण त्याला कुठे माहीत होते की त्याच्या वाट्याला पुढे काय वाढून ठेवलं आहे ते. साधारण पाच सहा तासांचा प्रवास झाल्यावर रात्री एकच्या सुमारास मामा गावाच्या वेशीजवळ येऊन पोहोचला. तिथे जवळच एक नदी होती. नदी ओलांडून दुसऱ्या बाजूला आले की तिथून काही मिनिटांवर आमचे गाव होते. नदीवरच्या ब्रिज ओलांडून जात असताना नेमकी त्याची गाडी बंद पडली. गावाकडचा परिसर असल्यामुळे अंधार पडल्यावर लगेच शुकशुकाट व्हायचा. त्यात आता रात्रीचा एक वाजून गेला होता. त्या निर्मनुष्य रस्त्यावर त्याची गाडी उभी होती. इतक्या रात्री कोणाकडून मदत मिळणे जवळजवळ अशक्यच होते, कारण त्या परिसरात कोणतीही वस्ती नव्हती. मामाने बाहेर येऊन गाडीचे बोनेट उघडले आणि नक्की काय बिघाड झालाय ते पाहण्याचा प्रयत्न करू लागला, पण गाडीत तसा काहीच बिघाड झाल्याचे दिसत नव्हते. तसे तो पुन्हा गाडीत जाऊन बसला आणि गाडी चालू करण्याचा प्रयत्न करू लागला, पण गाडी काही चालू व्हायची चिन्ह दिसत नव्हती. तसे तो पुन्हा बाहेर निघाला आणि बोनेट उघडून पाहू लागला, पण नक्की काय झालंय हे कळायला मात्र काही मार्ग नव्हता. गाडी इथेच ठेवून चालत जावे लागणार असा विचार करत त्याने गाडीचे बोनेट बंद करायला घेतले. तितक्यात अचानक त्याला कसलीशी चाहूल जाणवली. त्याच्या मागून कोणीतरी चालत येत होते. त्याने थोडे वळून तिरक्या नजरेने मागे पाहण्याचा प्रयत्न केला, पण एक आकृती त्याच्या दिशेने चालत येत होती. वातावरणातला बदल प्रकर्षाने जाणवू लागला होता. त्याला कळून चुकले की या इथे थांबणे बरे नाही. गाडी चालू करून पाहण्यासाठी शेवटचा प्रयत्न करू असा विचार करत तो झटकन गाडीत येऊन बसला. आता ती आकृती त्याच्या अगदी नजरेसमोर होती आणि हळूहळू त्याच्या दिशेने सरकत होती.
त्याने मान खाली घालूनच गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला आणि काही वेळापूर्वी कारण नसताना बंद पडलेली गाडी अचानक सुरू झाली. त्याने जोरात गिअर टाकून गाडी चालू केली आणि स्टेअरिंग वळवून त्या आकृतीच्या बाजूने घेत सुसाट वेगाने निघाला. मागे नक्की काय होते हे त्याला पाहायचे नव्हते, पण कुतूहलापोटी त्याने बाजूच्या आरशात पाहिले तर मागे फक्त निर्मनुष्य रस्ता होता. त्या आकृती कुठेतरी नाहीशी झाली होती. त्याने सुटकेचा निश्वास सोडला आणि आपण आता वाचलो असा विचार करत असतानाच त्याचे लक्ष आरशात गेले आणि विजेचा झटका लागावा तसे त्याचे अंग पूर्ण शहारले. हातापायाला कंप सुटला आणि काळीज छाती फाडून बाहेर येते की काय असं वाटू लागलं. ती आकृती मागच्या सीटवर बसून एक विचित्र हास्य करत होती. तिच्या नजरेत पाहिलं आणि त्याचा स्टेअरिंगवरचा ताबा सुटला. तो गाडी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत होता, पण गाडी अतिशय वेगात असल्याने ते शक्य होत नव्हते. काही क्षणात गाडी रस्त्यावरून खाली उतरत झुडपात शिरली आणि एका मोठ्या झाडावर जाऊन आदळली. तो अपघात इतका भीषण होता की सीट बेल्ट लावला असूनही त्याचे डोके जोरात स्टेअरिंगवर आपटले आणि त्याच्या डोक्याला जब्बर दुखापत झाली. काही कळायच्या आतच त्याची शुद्ध हरपली. इथे घरी सगळे चिंतेत होते. बराच वेळ झाला तरी मामा काही घरी परतला नव्हता. त्याचा फोन देखील लागत नव्हता. बराच वेळ वाट बघून शेवटी घरातले काही जण आणि गावातली जाणती लोक त्याला शोधायला बाहेर पडले. गावाच्या वेशीबाहेर चालत आल्यानंतर त्यांना मामाची गाडी नजरेस पडली. तसे धावत जाऊन त्यांनी मामाला कसेबसे गाडीतून बाहेर काढले. सीट बेल्ट लावला असल्यामुळे त्याला बाहेर काढायलाही खूप त्रास होत होता. लागलीच त्याला दवाखान्यात नेऊन त्याच्यावर उपचार केले. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा तो एकच वाक्य बडबडत होता, मला वाचवा, ती मला घेऊन जाईल. आम्ही त्याचे असे बोलणे ऐकून चक्रावूनच गेलो होतो. आमच्यातल्या काही जणांनी त्याला विचारायचा प्रयत्नही केला की नक्की काय झाले, असे अभद्र का बडबडतोयस? पण तो ऐकून न ऐकल्यासारखे करत होता आणि ते एकच वाक्य बोलत होता, मला वाचवा, ती मला घेऊन जाईल. त्याचे असे बडबडणे आम्हाला कळण्यापलीकडचे होते. पण आजोबांनी मात्र ओळखले की हा काहीतरी विचित्र प्रकार आहे. त्यांनी एका माणसाला बोलावून मामाच्या अंगावरून उतारा काढला. त्यानंतर काही तासांनी त्याची बडबड थांबली आणि तो शांत झाला. त्याला जेव्हा पूर्ण बरे वाटले तेव्हा त्याने आम्हाला सगळा घडलेला प्रकार सांगितला. आम्ही त्याचे बोलणे ऐकतच राहिलो. आजही मला त्याचा चेहरा पाहिला आणि त्याची ती अवस्था आठवली की अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही. त्या घटनेनंतर मात्र मामा रात्रीचा प्रवास करायला आवर्जून टाळतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.